अक्कलकोटला जाणाऱ्या प्रवाशांचे या ठिकाणी होतायत हाल.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे भक्त सोलापूर शहरापासून ते राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहेत. सोलापूर शहरातून देखील एसटीद्वारे मोठ्या प्रमाणावर भाविक स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी जातात. बहुतांश भाविक हे रंगभवन येथील बस स्टॉपपासून जातात. मात्र या ठिकाणी प्रवाशांचे खूप हाल अपेष्टा होत असल्याचं दिसून येत आहे. बसायला जागा नाही, बस थांबायला पुरेशी पार्किंग नाही, वाहतुकीची कोंडी आणि प्रवाशांच्या रांगा अशा पद्धतीनं इथलं नेहमीचं दृश्य असतं. त्यामुळे एसटी महामंडळानं सोलापूर महापालिकेच्या सहकार्यानं या ठिकाणी चांगले बस शेड उभारणं गरजेचं आहे. सध्या तरी दररोज इथून अक्कलकोटला ये जा करणाऱ्या प्रवाशांना खूप मोठे हाल सोसावे लागत आहेत.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटीगल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.